नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण औदुंबर वृक्षाची अतिशय सुंदर सेवा बघणार आहोत किंवा उपाय बघणार आहोत. बघा, औदुंबर वृक्ष हे अतिशय प्रभावी आणि अतिशय शक्तिशाली वृक्ष आहे. या वृक्षाखाली साक्षात दत्त महाराज सूक्ष्म रूपामध्ये वावरत असतात. सूक्ष्म रूपामध्ये त्यांचा वास असतो. दत्त महाराजांच्या सोबतच 64 योगिनींचा या वृक्षाखाली वास असतो. आणि या वृक्षाखाली जर आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर त्याचं त्वरित फळ आपल्याला मिळत असतं आणि दत्त महाराजांचा आशीर्वादसुद्धा आपल्या पाठीशी असतो, यात काही शंका नाही. पण सेवा करत असताना, कोणताही उपाय करत असताना आपण मनापासून श्रद्धेने विश्वासाने केला तर त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. नाहीतर एखाद्याने सांगितलं आहे म्हणून करून बघूया तर काही नाही. आणि जर तुमच्या मनामध्ये विश्वासच नसेल तर त्या केलेल्या उपायाचाही काही उपयोग नाही, तुम्ही तुमचा वेळ व्यर्थ घालवताय. बघा, दत्त महाराज हे साक्षात सॉरी आपले महाराज, तुम्ही येत्या प्रकट दिनापर्यंत ही सेवा करू शकता किंवा 21 दिवस किंवा प्रकट दिन झाल्यानंतरसुद्धा ही सेवा करू शकता. असं काही नाही की रोज केली पाहिजे. तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करू शकता. संकल्प नाही केला तरीही चालेल, अगदीच काही गरज नाही आहे संकल्प करण्याची. फक्त येत्या प्रकट दिनापर्यंत तुम्हाला जमलं तर ही सेवा नक्की करा. तुमची जी काही इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण होईल. आता काय करायचं आणि तिथं जाऊन एखादी म्हणजे तिथं जाऊन काय पारायण करायचं का, तर नाही. फक्त औदुंबर वृक्षाला एक तुम्हाला वस्तू अर्पण करायची आहे. आता कोणती वस्तू अर्पण करायची, कशी अर्पण करायची बघा. तर दत्त महाराज हे जे काही आहेत त्यांना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. पण हा उपाय करत असताना काही गोष्टी आहेत त्या आपण पाळायच्या आहेत. बघा आता काय करायचं, ज्या दिवशी आता गुरुवारपासून करू शकतो, ज्या दिवशी तुमच्यासमोर व्हिडिओ आला त्या दिवशीपासून तुम्ही हा उपाय करू शकता. सगळ्यात पहिले महाराजांना प्रार्थना करायची की माझे ही ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मी हा उपाय करत आहे आणि मला या सेवेचं मला फळ मिळू दे, तुमचा कृपा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू दे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सांगत असते की आपण कोणतीही सेवा करण्याआधी, कोणताही उपाय करण्याआधी आधी महाराजांना सांगायचं, महाराजांना विनंती करायची की हे हे पूर्ण होऊ दे, ही सेवा करून घ्या आणि मगच आपल्या सेवेला, आपल्या उपायाला चालू करायचं आहे. बघा, महाराज सगळं जाणत असतात आपल्याला काय हवं आहे, आपण कोणती सेवा करणार आहोत. आणि ज्या अर्थी आपल्या मनात एखादी सेवा करणं किंवा एखादा उपाय करणं ज्यावेळी मनात येतं ती आपली इच्छा नसून महाराजांचीच इच्छा असते. महाराजच आपल्याकडून त्या गोष्टी करून घेत असतात, हे लक्षात घ्या. तर आता तुमची कोणतीही इच्छा असू दे, भले शिक्षणासंबंधी, वैवाहिक, आर्थिक, कोणत्याही विवंचनेवर तुम्हाला म्हणजे तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. तर आता औदुंबराचं वृक्ष जिथे असेल तिथे तुम्ही हा उपाय करू शकता. केंद्रात जाऊन करू शकता. केंद्रात असतं खरं, शक्यतो केंद्रामध्ये करू देतील की नाही माहीत नाही, पण करू शकता तुम्ही. प्रत्येक केंद्रामध्ये औदुंबराचं वृक्ष असतं किंवा केंद्रामध्ये जरी नसेल तरी दत्त महाराजांचं जिथे मंदिर आहे तिथे औदुंबराचं वृक्ष असतंच असतंच, तिथे जाऊन तुम्ही करू शकतात किंवा तुमच्या घराजवळ एका ठिकाणी कुठे औदुंबर वृक्ष असेल तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर आता हे सगळं क्लिअर झालं. उपाय कोण करू शकतं? कोणीही, स्त्री पुरुष कोणीही, म्हणजे विधवा असं काही नाही की मी हा उपाय करू शकत नाही. आणि कोणीही कोणासाठी हे उपाय करू शकता. म्हणजे तुम्ही तुमच्या भावासाठी करू शकता, म्हणजे माझ्या भावाचं हे काम होऊ दे, माझ्या बहिणीचं हे होऊ दे, म्हणजे लग्न होऊ दे, किंवा इतरांसाठी तुम्ही करू शकता, तुम्ही स्वतःसाठी करू शकता, तुम्ही तुमच्या मुलांसाठी करू शकता. तर आता हे सगळं क्लिअर झालं. तर आता काय करायचं? पहिल्या दिवशी तुम्हाला महाराजांना प्रार्थना करायची, औदुंबर वृक्षाजवळ जायचं. जाताना तांब्याच्या भांड्यामध्ये किंवा तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, शुद्ध पाणी अगदी घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सोबत तुम्हाला पिवळं फूल घ्यायचं आहे. पिवळं फूल नसेल तर कोणतंही चालेल, पण पिवळं फूल घ्या, कारण दत्त महाराजांना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. लक्षात घ्या, दत्त महाराजांना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर जाताना पिवळं फूल, तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी तो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिवा, म्हणजे तुम्ही आता मातीचा दिवा घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता, जो तुमच्याकडे अवेलेबल आहे तो तुम्हाला दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये 2 वातींची एक वात करायची. लक्षात घ्या, मी परत सांगते, तांब्या घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पाणी घ्यायचं, त्याच्यानंतर एक लाल फूल घ्यायचं, आपलं जे काही पूजेचं साहित्य असतं ते घ्यायचं, अगरबत्ती, धूप, अगरबत्ती घेऊ शकता, काड्यापेटी, म्हणजे जे काही आपल्याला पूजेला लागतं ते घ्यायचं आहे. एखाद्या छोट्याशा ताटामध्ये घेतलं तरी चालेल. तर रोज तुम्हाला येत्या प्रकट दिनापर्यंत रोज तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर आता तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी, अगरबत्ती, एक पिवळं फूल आणि एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. अक्षता थोड्या घ्यायच्या आहेत. अक्षता ज्या आहेत त्या अख्खे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. थोडेसे पिवळे करून घेतले तरी चालेल, कारण पिवळा रंग दत्त महाराजांना आपल्या स्वामींना अतिशय प्रिय आहे. आणि जाताना ज्यावेळी तुम्ही जाल त्यावेळी तुम्हाला पिवळं वस्त्र परिधान करायचं आहे. पिवळं वस्त्र नसेल तर तुम्ही कोणत्याही कलरचं वस्त्र परिधान करू शकता, पण चुकूनही काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं नाही. ज्यावेळी आपण केंद्रामध्ये जातो त्यावेळी केंद्रामध्ये पण सांगितलं जातं, महाराजांची सेवा करत असताना, स्वामींची असो, दत्त महाराजांची असो, कोण म्हणजे सेवा करत असताना काळ्या रंगाचं वस्त्र कधीही परिधान करू नये. तर हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. त्याचबरोबर आता जे काही नियम आहेत ते मी तुम्हाला नंतर सांगेनच. तर तिथे गेल्यानंतर औदुंबर वृक्षापाशी गेल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिले औदुंबर वृक्षाला नमस्कार करायचा आहे. नमस्कार केल्यानंतर ते जे काही पाणी आपण आणलेलं आहे त्या झाडाला सॉरी औदुंबराला अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर तुम्हाला पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आहे. म्हणजे हळद कुंकू असेल तर तुम्ही अर्पण करू शकता किंवा डायरेक्ट पाणी अर्पण करून तो दिवा जो आहे तो दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे. आता प्रज्वलित केल्यानंतर लक्षात घ्या, प्रज्वलित करायचा, त्या दिव्यामध्ये तुम्ही शुद्ध तूप टाकू शकता, शुद्ध गाईचं तूप, कारण शुद्ध गाईचं तुपाचा जो म्हणजे दिवा असतो तो यशाचा आणि मांगल्याचं प्रतीक असतं असं म्हटलं जातं. त्यामुळे त्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 वातींची एक वात करून तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला अगरबत्ती वगैरे तुम्ही नेला असाल तर तिथे ओवाळून तिथे लावायचा आहे. अशी छोटीशी आपल्याला पूजा करायची आहे. पिवळं फूल असेल अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या आणि महाराजांना सांगायचं की मी या या कामासाठी मी तुमचा उपाय करत आहे, तुमची सेवा करत आहे. आता तिथे बसून सगळ्यात पहिला हे सगळं करून झाल्यानंतर म्हणजे पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला 11 प्रदक्षिणा औदुंबर वृक्षाला घालायच्या आहेत. बघा, जसजसं आपण प्रदक्षिणा औदुंबराला घालतो तस तसं आपल्या आयुष्यातले जे काही संकट आहेत ते सुद्धा हळूहळू निघून जात असतात. आता म्हणजे जसं आपण फेरे घेतो तसे आपल्या आयुष्यातील वाईट फेरे ते सुद्धा निघून जात असतात असं म्हटलं जातं. म्हणून 11 प्रदक्षिणा, 51 प्रदक्षिणा, 108 प्रदक्षिणा संकल्पयुक्त तुम्ही मारू शकता. ज्या पहिल्या दिवशी तुम्ही किती मारणार, आता महाराजांना तुम्हाला सांगायचं आहे की मी आज म्हणजे आजपासून मी औदुंबर वृक्षाला 21 फेऱ्या मारणार आहे किंवा सॉरी प्रदक्षिणा मारणार आहे किंवा 51 मारणार आहे, 108, जेवढे तुम्हाला शक्य होईल तेवढे प्रदक्षिणा तुम्हाला मारायचे आहेत. 11 मारू शकता, 21 मारू शकता, 51 मारू शकता, 108 मारू शकता, तुमच्या यथाभक्तीने जेवढे जमेल तेवढे करू शकता. तर आता 11 प्रदक्षिणा मारल्यानंतर सगळ्यात पहिले प्रदक्षिणा मारत असताना आपल्या केंद्रामध्ये पण सांगितलं जातं, भरा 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 असं प्रदक्षिणा मारायचं नाही. एक प्रदक्षिणा झाली, थांबायचं, नमस्कार करायचा आणि दुसरी प्रदक्षिणा घालायची. दुसरी पूर्ण झाली, थांबायचं, नमस्कार करायचा, परत तिसरी मारायची. अशा प्रकारे थांबून तुम्हाला प्रदक्षिणा मारायची, नाहीतर एकसारखं अगदी न थांबता कंटिन्यू प्रदक्षिणा मारायच्या नाहीत. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना तुम्हाला तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करू शकता. दुसरा मंत्र म्हणजे श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करू शकता. हे नसलं तुम्हाला तर आपला सरळ स्वामींचा जप तुम्ही करू शकता. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे तुम्ही जप करत प्रदक्षिणा करू शकता. आता 11 प्रदक्षिणा करूपर्यंत कंटिन्यू तुमच्या हातून ही सेवा घडणार आहे नामस्मरणाची. आता नामस्मरण करून झाल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये जे काही संकट आहे, दुःख आहे, ते तुम्ही म्हणजे तिथे बसून महाराजांना सांगायचं आहे आणि आपल्या गुरुचरित्रामधील 14वा अध्याय जो आहे तो तिथे बसून तुम्हाला वाचायचा आहे. बघा, एवढीच सेवा आपल्याला करायची आहे, फक्त असं जास्त काही नाही आहे की भले मोठे काय पारायण करायचं आहे किंवा काय असं नाही आहे. फक्त अगदी साधी सोपी सेवा आहे. 11 प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत, एक मारली तरी चालेल, पण 14वा अध्याय जो आहे तो तुम्हाला तिथे बसून वाचायचा आहे. बघा, गुरुचरित्रामधील प्रत्येक अध्यायाचं काही ना काही महत्त्व आहे, त्यामुळे आणि 14वा अध्याय तर अतिशय प्रभावशाली आहे. तुम म्हणजे जे संकट अचानक येणारं संकट आपल्या म्हणजे आपल्या नकळत आपल्यापासून म्हणजे टळून जातं, इतकी प्रभावी ताकद 14व्या अध्यायामध्ये आहे. तर तुम्ही 14वा अध्याय वाचू शकता. जर तुमचे आर्थिक संकट असेल, म्हणजे सतत पैशासंबंधी काही अडचण असेल, तर तुम्ही 18वा अध्याय वाचू शकता, 9वा अध्याय वाचू शकता. पण 14वा अध्याय जर वाचाल तर तुमचे सगळे प्रश्न सुटतील, यात काही शंका नाही. तुमची कोणतंही अडलेलं नडलेलं काम असो, 100% तुमच्या त्या कामाची पूर्तता होईल, इच्छापूर्ती होईल. ज्या कामासाठी तुम्ही ही सेवा करताय ती इच्छा पूर्ण होईल, यात काही शंका नाही. आणि आपण ज्यावेळी एखादी सेवा मनापासून करत असतो त्यावेळी महाराजांनासुद्धा आपलं ऐकावंच लागतं. एवढी ताकद आपल्या सेवेमध्ये पाहिजे. म्हणून सेवा करत असताना महाराजांच्यावरती विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि ही सेवा करत राहा. तर येत्या प्रकट दिनापर्यंत जशी आपण घरामध्ये सेवा करतो तशी औदुंबर वृक्षापाशी जाऊन तुम्हाला ही सेवा करायची आहे. अगदी अगदी साधी सोपी सेवा आहे, पण तितकीच प्रभावी आहे, खूप प्रभावी आहे. फक्त जाताना तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन जायचं आहे, पाणी अर्पण करायचं, पंचोपचार पद्धतीने औदुंबर वृक्षाची पूजा करायची, पिवळं फुल व्हायचं, पिवळं वस्त्र परिधान करून जायचं. त्यानंतर 11 प्रदक्षिणा घालायच्या आणि प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर तुम्हाला जो काही 14वा अध्याय आहे त्या 14व्या अध्यायाचं तुम्हाला तिथे बसून पठण करायचं आहे. तुम्हाला जी सेवा जमेल ती तुम्ही तिथे बसून पठण करू शकता. 18वा अध्याय वाचू शकता, 9वा वाचू शकता, 9व्या अध्यायाचा सुद्धा परवा आपण व्हिडिओ शेअर केलेला आहे तो वाचू शकता. पण 14वा अध्याय जर वाचाल, मी परत सांगते की 14वा अध्याय जर वाचाल तर तुमच्या सगळ्या प्रश्न, तुमचे जे काही प्रश्न असतील ते नक्कीच सुटतील, यात काही शंका नाही. ही सेवा संकल्पयुक्त करू शकता, विना संकल्प देखील करू शकता. आता नियम अटी काय, तर बघा, सगळ्यात पहिले मांसाहार करून तर अजिबात आपल्याला कोणतीही सेवा करता येत नाही आणि करायची पण नाही. ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये मांसाहार आहे किंवा तुम्ही केलेला असेल त्या दिवशी अजिबात सेवा करायची नाही. सगळ्यात पहिले ब्रह्मचर्याचं विलंघन झाले असेल तर अजिबात सेवा करायची नाही. त्यानंतर काळं वस्त्र परिधान करून तुम्ही ही सेवा करायची नाही. बघा, कधी कधी आपल्या लक्षात राहत नाही, पण काळं वस्त्र चुकूनही परिधान करायचं नाही ही सेवा करत असताना किंवा कोणती सेवा करत असताना. त्यानंतर शक्यतो पिवळं वस्त्र परिधान करून तुम्ही ही सेवा करा. याचे लाभ, याचे प्रभाव तुम्हाला अधिक जाणवतील आणि त्वरित फळ तुम्हाला याचं मिळेल. तर अगदी साधी सोपी सेवा आहे, पण खूप प्रभावी आहे. दत्त महाराजांच्या सोबतच स्वामींचा आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी राहील, यात काही शंका नाही. आणि तुमची जी काही इच्छा आहे, अडलेलं नडलेलं काम आहे ते सुद्धा पूर्ण होईल. पण सेवा करत असताना विश्वास, श्रद्धा, भक्ती ठेवा मनामध्ये आणि मग सेवा करा. आपण सेवा भले भरपूर करतो, पण सगळ्यांनी कोणीतरी सांगितले करून बघूया म्हणून आपण करत असतो. आपल्या मनात विश्वास नसतो, काय नसतं. त्याने सांगितले ना, त्याला अनुभव आला आहे ना, मग मला येणार म्हणून आपण सेवा करतो. पण त्याच्या मनातली श्रद्धेने त्याला ते सगळं मिळालेलं असतं. त्याने भले सेवा केलेली असते, पण त्याच्या मनात जी श्रद्धा भक्ती होती त्याच्या जीवावर त्याला सगळं मिळालेलं असतं. तुमच्या मनामध्ये जर विश्वासच नसेल, श्रद्धाच नसेल, तर तुम्हाला त्याचा अनुभवच येणार नाही. आणि मग आपण स्वामींना दोष देतो, स्वामींनी त्याला सगळं दिलं, त्याने पण तीच सेवा केली होती आणि मी पण ही सेवा केली, मग मला का आला नाही अनुभव? तुमच्या मनात विश्वास कुठे आहे महाराजांच्याबद्दल? पहिला महाराजांच्यावरती विश्वास ठेवा, भले तुम्ही कोणतीही सेवा करा, विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि मग सेवा करा. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचा स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.